नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा माझा मिरची प्लॉट कसा आहे आता. हा अगोदर माझा प्लॉट झाडं पूर्ण सुकलेले होते, पूर्ण प्लॉट माझा पिवळा पडला होता. पिवळा म्हणजे झाडं निस्तेज झाले होते, सुकल्यासारखं असं वाटत होतं का प्लॉट पूर्ण गेला. तर मी संदीप गायके सरांना विचारलं, त्यांनी थोडंसं मार्गदर्शन केलं आणि ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्रोसायकलिन आणि त्याच्यामध्ये मल्टीप्लेयर आणि बारा एकसष्ट वरखत जमिनीमार्फत सोडली. माझ्याकडे ड्रिप सुविधा नाही आहे, तर मी पटपाण्यामार्फत सोडलं होतं, मला थोडंसं जास्तचा खर्च आला. तर त्याच्यानंतर ते खत आणि ब्ल्यू कॉपर स्टेप्रोसायकलिन दिल्यामुळे ते झाडसुकी पद्धत ते बंदच झाली. आता पाहा मिरचीची क्वालिटी कशी दिसते बघून घ्या. हां, त्याच्या पहिले माहिती आहे का गादमाशीचा थोडासा अटॅक झाला होता का फळधारणा होत नव्हती. हाय तो आत्ता पण हाय प्रॉब्लेम, थोडा थोडा आहे आता, आता कमी झाला आहे. आता मागच्या याच्यामध्ये मिरची पण झोंबली नव्हती, आत्ता अजून झोंबून राहिली ना. अडीचा पण अटॅक खूप झाला होता. मी दरवर्षी पाच दिवसाला सहा दिवसाला रासायनिक फवारणी घेत होतो. त्या रासायनिक फवारण्यामार्फत एक मोठं माझं मोठं बहुत नुकसान होत होतं का मिरची कॅचअप होत नव्हती. यंदा मी ऑर्गॅनिक प्लस रासायनिक दोन्ही पण वापरून राहिलो. याच्यामध्ये मिरची पण कॅचअप होऊन राहिली आणि मिरची प्लॉट पण चांगला आहे. आता अति फवारण्या मारल्यामुळे पण मिरची कॅचअप होत नाही. तुम्ही चार दिवसाच्या, दोन दिवसाच्या, चार दिवसाच्या अंतराने माराल तर त्या औषधीचा रिझल्ट पण आपल्याला समजत नाही आणि त्याचा फायदा पण होत नाही, उलट आपलं नुकसानच होणार. म्हणून थोडंसं औषधी मारल्यानंतर कमसे कम सहा ते आठ दिवसाचा तरी अंतर द्या. आपल्याला असं वाटते का आपण रोज फिरत असतो शेतामध्ये, पाहिल्यानंतर थोडंसं ते खराबच दिसणार आहे. फवारणी मारल्यानंतर लगेच काही असर करणार नाही कोणतीच औषधी, त्याच्यामुळे त्याला चार ते पाच दिवसाचा थोडं डिस्टन्स लागणार, स्लोली रिझल्ट राहतं. आठ दिवसावर थोडंसं झाड चकाचक चकाकी येणार झाडाला. तुम्ही फास्टमध्ये मारत जर गेले चार चार दिवसांना, एक तर औषधी पण लागणार, एक तर काही दिवसांनी झाड पण लवकर खराब होणार.
बघा मित्रांनो, कसा वाटतो प्लॉट. मिरची पण कॅचअप झालेली आहे. आणि हे तसा मी काही शेती आपल्या मर्जीने करतो आणि संदीप गायके सराच्या मार्गदर्शनाचा हे लाभ घेतो. धन्यवाद संदीप गायके सर.